नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपणा सगळ्यांना माहित आहे की निवडणूक आयोगाने परवा एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यामध्ये अनेक महत्त्वाच्या नवीन काही नियमावली, नवीन त्यांनी काही आणलेले नियम याविषयी माहिती दिली. त्यातला अतिशय महत्त्वाचा एक त्यांनी नियम असं सांगितला की जे उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा उमेदवारांची तीन वेळा वृत्तपत्रात जाहिरात द्यावी लागेल, स्वतः त्या उमेदवाराने द्यायचे आणि त्या व्यतिरिक्त त्या पक्षाने सुद्धा माहिती द्यायची आहे की बाबा या उमेदवाराला आम्ही नक्की का निवडणुकीची विधानसभा निवडणुकीची उमेदवारी देतोय. आता याचा अनेक उमेदवारांची पंचायत होणार आहे या सगळ्या गोष्टीमुळे, कारण त्यांचं सगळं पितळ उघडं पडणार आहे, स्वतःच्याच हाताने त्यांना पितळ आपलं उघडं करून दाखवणार दाखवावं लागणार आहे. आणि यामध्ये ज्या एका विधानसभा सदस्यावर आम्ही जास्त वार्तांकन करतोय ते याच कारणामुळे की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी झाले नाही पाहिजे, त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं. आणि ते उमेदवार आहेत jaykumar gore. आता jaykumar gore यांचे काय गुन्हेगारी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ही माहिती घेण्यासाठी मी आलो आहे ॲडव्होकेट नितीन गोडसे साहेब यांच्याकडे आणि मी गोडसे साहेबांसोबत चर्चा करणार आहे की त्यांच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत, म्हणजे jaykumar gore यांच्यावर, आणि त्याचा म्हणजे ते किती गंभीर आहेत की सौम्य आहेत अशा पद्धतीची मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर गोडसे साहेब, पहिलं स्वागत तुमचं लय भारीमध्ये. तर मला सांगा सर, आता हे जयकुमार गोरेंची पंचायतच होईल ना, हे सगळं त्यांनी केलेले कारनामे सगळे उघड होणार, तर तुमच्या कायदेशीर भाषेमध्ये आता आमच्या मतदारांना, जे आमच्या म्हणण्यापेक्षा मान खटावमधले जे मतदार आहेत त्या मतदारांना तुम्ही हे सगळं जरा समजून सांगितलं तर बरं होईल.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने ह्या देशातली लोकशाही ही सुदृढ आणि निकोप असावी आणि प्रत्येक मतदाराला आपण ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून देणार आहे तो लोकप्रतिनिधी कसा आहे, त्याचं कार्य काय आहे, त्याचा भूतकाळ काय आहे आणि तो भविष्यामध्ये काय सेवा करतो करू शकतो जनतेची, या ह्या महत्त्वाच्या विषयावरती पाठीमागं माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही गाईडलाईन्स घालून दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे आत्ता नुकतंच आपल्या निवडणूक आयोगानं जे कोण उमेदवार असतील निवडणुकीसाठी त्या उमेदवारांनी त्यांची काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, पेंडिंग गुन्हे आहेत काय, याच्याबाबत वृत्तपत्रामध्ये तीन वेळा जाहिरात देण्याचे सक्तीचं केलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या उमेदवाराला त्या संबंधित पक्षानं उमेदवारी का दिली त्याचंही स्पष्टीकरण वृत्तपत्रामध्ये द्यायचं आहे आणि तसंच आयोगालाही कळवायचं आहे. आता हे असे गाईडलाईन्स देण्याचे किंवा अशा नियमावली तयार करण्याची कारणं काय आहेत ती मी सुरुवातीला आपल्याला सांगितली की आपल्या देशातली लोकशाही सुदृढ आणि निकोप झाली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला आपला प्रतिनिधी कसा आहे हे कळालं पाहिजे, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा आपल्याला गाईडलाईन्स घालून दिलेले आहेत. आता आपल्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी यांच्या संबंधानं माझ्याकडे काही केसेस आहेत आणि मी ते सध्या पाहत आहे. त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा ती पाहण्याचा मला वाचण्याचा प्रसंग आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या लोक संघ हे लोकप्रतिनिधी, तर त्या संदर्भाने मला जे डॉक्युमेंट मिळालेत की ह्या लोकप्रतिनिधीवरती यापूर्वी कुठले कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याबाबतची यादी माझ्यासोबत आज रोजी आहे.
म्हणजे जयकुमार गोरे यांची हो.
ती यादी मी आपणाला देईनच, पण ही यादी आपण थोडीशी पाहून घ्यावी.
हो. आणि ही जी यादी आहे, हे पत्र आहे, हे म्हणजे कुणी ते तयार केलेलं आहे तेही सांगा लोकांना.
ही जी यादी हा गुन्ह्यांचा तपशील आहे आणि तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये लोकप्रतिनिधीवरती कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, प्रलंबित गुन्हे कोणकोणते आहेत याबाबतची यादी दिलेली आहे.
हां. हं. हो.
त्याबाबतचा थोडक्यात तपशील द्यायचं झालं तर दहिवडी पोलीस स्टेशनला चोपन्न चौऱ्याण्णव हा तीनशे चोवीस हा मार मारामारीचा जबरी मारहाण करण्याचा गुन्हा दाखल केलेला आहे.
अच्छा.
त्याच पोलीस स्टेशनला एकोणतीस चौऱ्याण्णव हा शिवीगाळ मारहाण आणि नागरी हक्क संरक्षण कायदा याचा उल्लंघन केल्याप्रकारे गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. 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 हं.
त्याच पोलीस स्टेशनला तीन दोन हजार सात हा बॉम्बे पोलीस ॲक्ट आणि अवैधरित्या जमाव जमा करणे याबाबतचा गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. हं. हं.
दहिवडी पोलीस स्टेशनला ब्याण्णव दोन हजार नऊ हा तीनशे सात म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भाषा साध्या भाषेमध्ये हाफ मर्डरची केस म्हणतो त्या प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. हं. अरे बापरे! अरे अरे अरे!
त्याच दहिवडी पोलीस स्टेशनला तेहतीस दहा हा
हं. हं.
बेकायदेशीररित्या जमाव जमा करणं आणि जमावा काढून मालमत्तेचं नुकसान करणं अशा प्रकारचा गुन्हा दाखल आहे.
हं.
त्याच पोलीस स्टेशनला सात दहा हा बॉम्बे पोलीस ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे.
हं.
त्याच पोलीस स्टेशनला बावीस दहा हा बॉम्बे पोलीस ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच पोलीस स्टेशनला एकशे साठ तेरा हा एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास एक्केचाळीस हा बेकायदेशीर जमाव जमा करणे. त्याच पोलीस स्टेशनला एकशे एकोणसत्तर चौ चौदा हा चारशे बावन्न तीनशे तेवीस पाचशे चार म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये जबरदस्तीने शिरणे, बेकायदेशीरपणे प्रवेश करणे यासाठी गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. हं.
त्याच पोलीस स्टेशनला एकोणचाळीस पंधरा हा बेकायदेशीर जमाव जमा करणे, मालमत्तेचं नुकसान करणे अशा विविध कलमाखाली हा एक गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. हं.
त्याचबरोबर त्याच पोलीस स्टेशनला चोवीस वीस हा बेकायदेशीर जमाव जमवणे व दुसऱ्याच्या घरामध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश करणे हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच पोलीस स्टेशनला एक अदखलपात्र गुन्ह्याची तक्रार आहे, त्यामध्ये शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धम दमदाटी करणे हा गुन्हा दाखल केलेला आहे. म्हसवड पोलीस स्टेशनला सोळा पंधरा हा चारशे बावन्न आणि पाचशे चार दुसऱ्याच्या घरामध्ये बेकायदेशीर प्रवेश करणे आणि दमदाटी करणे. म्हसवड पोलीस स्टेशनला सदतीस पंधरा, तीनशे तेवीस, पाचशे चार हे किरकोळ मारहाण करणे, शिवीगाळ करणे, दमदाटी करणे. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला एकोणीस ऑब्लिक नऊ हा भारतीय दंड संहिता चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस म्हणजे फसवणूक करणे, अपहार करणे, बनावट कागदपत्र तयार करणे अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे. मिरज ग्रामीणला चोवीस दोन हजार हा भारतीय हत्यार अधिनियम ह्या प्र हत्यार बाळगणे बेकायदेशीरपणे तो गुन्हा दाखल आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याला एकशे पंच्याऐंशी दोन हजार दोन त्याखाली एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस बेकायदेशीर जमा जमा करणे आणि खुनाचा प्रयत्न करणे तीनशे सात हा गुन्हा दाखल आहे. satara शहर पोलीस स्टेशनला आठशे तीन अब्लिक सोळा हा तीनशे चोपन्न अ तीन चार पाचशे चार पाचशे सहा हा महिलेचा विनयभंग करणे ह्या प्रकारचा गुन्हा दाखल आहे. आणि satara शहर पोलीस स्टेशनला एकशे त्रेचाळीस दोन हजार पंधरा हा तीनशे त्रेपन्न शासकीय कामात अडथळा करणे ह्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे होत आहे. आता यामध्ये त्यानंतर लोकप्रतिनिधींनी मायणी येथील मागासवर्गीय कुटुंबाच्या जमिनी हडप करण्याच्या उद्देशाने बनावट मृत झालेल्या माणसाचे प्रतिज्ञापत्र तयार करून त्याद्वारे काही हक्क निर्माण करण्याचा प्रयत्न केला म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये jaykumar gore यांनी जो जामिनाचा अर्ज केला त्या जामिनाच्या अर्जामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांनी हा अहवाल माननीय न्यायालयामध्ये दाखल केला होता. आणि आता नव्याने कोविड काळामधील मयत लोकांच्या लोकांना जिवंत दाखवून त्यांच्या नावावरती पैसे काढण्याचा जो नवीन गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये तत्कालीन चेअरमन, संस्थेचे चेअरमन गुन्हा दाखल करताना फिर्यादीने सर्व संचालक मंडळ म्हणले, संचालक मंडळामध्ये अध्यक्ष हा संचालक मंडळाचा प्रमुख असतो. या नात्यानं त्या गुन्ह्यातही त्यांच्यावरती हा आरोप करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे लोकप्रतिनिधीची पार्श्वभूमी असून आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला हे माहीत असलं पाहिजे की आपण ज्या लोकांना निवडून देतो, मतदान करतो, तो होणारा लोकप्रतिनिधी कशा स्वरूपाचा आहे आणि तो कशा स्वरूपाचा असला पाहिजे, यासाठी निवडणूक आयोगानं नुकत्याच याच्यामध्ये नियमावली घालून दिलेली आहे आणि त्या नियमावलीप्रमाणे प्रत्येक लो उमेदवाराला त्यांच्यावरती प्रलंबित असणारे गुन्हे ह्याची माहिती वर्तमानपत्रांमध्ये सक्तीनं तीन वेळा जाहिरातीच्या स्वरूपात द्यावी लागणार आहे.
बरोबर. आणि आता आपण हे जे आज लोकांना ही माहिती दिली ते एक प्रकारे आपण निवडणूक आयोगाच्याच सूचनांचं पालन केलं.
पालन करतोय.
आता याच्यात अजून एक आहे की राजकीय पक्षांनी, म्हणजे आता त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे, त्यांनाही ते स्पष्टीकरण द्यायचे आहे की बाबा ह्यांना आपण का उमेदवारी देतोय, तर हां, तर त्याचं कायदेशीर म्हणजे आपण त्याकडे कसं बघू शकाल कायदेशीर भाषेत?
हो, प्रत्येक राजकीय पक्षाला निवडणूक आयोगानं सक्ती केली की त्या पक्षामधून ज्या उमेदवाराला उमेदवारी जाहीर केलेली आहे किंवा तिकीट दिलेलं आहे आपण असं म्हणू, तर त्या उमेदवारानं त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची असताना सुद्धा त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे खटले गुन्हे प्रलंबित असताना त्याला उमेदवारी का दिली त्या पक्षानं, त्याचं स्पष्टीकरण आयोगाला द्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर ज्या वृत्तपत्रामध्ये त्याचं स्पष्टीकरण त्या पक्षाला द्यावं लागणार आहे.
आता तुम्ही हे सर्व माहिती दिली, प्रेक्षकांना सांगितली, त्याच्यामुळे मान खटावमधल्या जे मतदार आहेत त्यांनी जरूर विचार करावा. म्हणजे किती गंभीर स्वतः वकील साहेबांनी माहिती सांगितली, म्हणजे हाफ मर्डर, घरात घुसणे, ॲट्रॉसिटी म्हणजे जे दलितांवर अत्याचार करणे, अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. त्यातून भले काही गुन्ह्यामध्ये ते निर्दोष सुटलेत की नाही माहीत नाही आपल्याला, काही सुट
काही गुन्हे प्रलंबित आहेत, काही गुन्ह्यांचा निकाल झालेला आहे, परंतु जे काही रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे इतके मी जे आता गुन्हे वाचून दाखवले आपल्याला, इतके गुन्हे त्यांच्यावरती दाखल होते, त्यामधील काही गुन्हे निकाली झाले असतील आणि काही गुन्हे प्रलंबित आहेत,
हां हो बरोबर. आणि लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबा हे गुन्हे जे आहेत हे गंभीर आहेत, म्हणजे ते काय हां म्हणजे कुठेतरी बाबा कीर्तन देत होते, प्रवचन देत होते आणि त्याच्यात <laughs> पोलिसांची परवानगी घेतली नाही म्हणून पोलिसांनी गुन्हा दाखल केला, अशा प्रकारचे हे गुन्हे नाहीत.
गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. असे नाही, अगदी महिलांविरुद्ध सुद्धा याच्यामध्ये तीनशे चोपन्नचाही गुन्हा दाखल होता.
हो, म्हणजे आपण बघू शकता आता हे, त्याच्यामुळे मला तर असं वाटतंय की ऑलरेडी भाजपाची पंचायत झालेली आहे jaykumar gore यांच्या ह्या सगळ्या उपद्व्यापामुळे, आणि आता हे निवडणूक आयोगाने असल्या गुन्हेगारी व्यक्तींचं सगळं बिंग फोडायचीच परवानगी दिलेली आहे, प्रसारमाध्यमांना दिली, पक्षांना सांगितलेलं आहे, त्या उमेदवारांना सांगितलं की बाबा ह्यांचे काय गुन्हे गुन्हे असतील त्याचं बिंग फोडा. तर आता हे स्वतः jaykumar gore यांना स्वतःचं बिंग फोडावं लागणार आहे. तर त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षालाही विचार करावा लागणार आहे की ह्या माणसाला तिकीट द्यायचं की नाही. तर पण आता भारतीय जनता पक्ष देईल न देईल हा नंतरचा भाग, परंतु मतदारांनी जरूर विचार करावा. जे ज्यांनी गेले तीन वेळा मतदान केलेलं आहे, तीन वेळा केलं असेल, एकदा केलं असेल, दोनदा केलं असेल, त्यांनी आता हा विचार केला पाहिजे की ह्या चौथ्या वेळेला अशा उमेदवाराला ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, गमी गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, म्हणजे कुणीतरी षडयंत्रातून गुन्हे केले असं नाही, तर ते गुन्हे झालेले आहेत, त्यांनी जाणीवपूर्वक केलेले आहेत. त्यातले बरेच एखादा दुसरा गुन्हा असेल की जे लोकांच्या हितासाठी झाला असेल, परंतु मॅक्झिमम गुन्हे हे गंभीर गुन्हे आहेत. आणि सरकारी हे हे जे कागदपत्र आहे हे सरकारी कागदपत्र आहे, हे काय तुम्ही आम्ही कोणी तयार केलेलं कागदपत्र नाही, तर हे सरकारी कागदपत्र आहे आणि हे न्यायालयात सादर केलेलं हे कागदपत्र आहे. त्याच्यामुळे मतदारांनी यावेळी प्रत्येक गुन्ह्याचा अभ्यास करून, मतदानाला जायच्या अगोदर प्रत्येक गुन्ह्याचा अभ्यास करून मगच कुठल्या उमेदवाराला मतदान करायचं याचा जरूर विचार करावा. आणि भाजपने पहिल्यांदा भाजपने भारतीय जनता पक्षालाही माझी विनंती आहे की अशा इतक्या गुन्हे असलेल्या व्यक्तीला तुम्ही खरंच तिकीट देणार आहात का, आणि अशा व्यक्तीला तिकीट देऊन तुम्ही महाराष्ट्र कुठल्या दिशेला नेणार आहात याचंही तुम्ही स्पष्टीकरण दिलं पाहिजे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.